Pathardi गावातील सार्वजनिक सुलभ शौचालयामध्ये एका पुरुष जातीचे नवजात अर्भक मृत अवस्थेत आढळून आलंय. मृत नवजात अर्भक हे आठ ते दहा दिवसांपूर्वी या ठिकाणी टाकण्यात आले असावे असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. दरम्यान या प्रकरणी इंदिरानगर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस तपास करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महापालिकेचे कर्मचारी महेंद्र दिलीप गांगुर्डे हे सोमवारी सकाळी पाथर्डी गावात असलेल्या सार्वजनिक सुलभ शौचालयात गेले असता त्यावेळी त्यांना मृतावस्थेतील नवजात अर्भक आढळून आले. त्यांनी याची माहिती तात्काळ इंदिरानगर पोलिसांना कळवली. माहिती मिळताच उपनिरीक्षक उघडे, हवालदार सुनील गांगुर्डे यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृत अर्भक हे पुरुष जातीचे असून सुमारे आठ ते दहा दिवसांपूर्वी ते या ठिकाणी टाकण्यात आले असावे असा प्राथमिक अंदाज आहे. सदरचा मृतदेह आठवड्यापूर्वीचा असल्याने कुजलेल्या स्थितीमध्ये होता. जागेवर पंचनामा करून पोलिसांनी या प्रकरणी इंदिरानगर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. अनैतिक संबंधातून सदरील अर्भक जन्माला आले असावे अथवा घरगुती बाळंतपण करताना मृत अर्भक जन्माला आले असावे असा पोलिसांचा अंदाज आहे. अधिक तपास हवालदार सुनील गांगुर्डे हे करीत आहे. Saprem Marathi bureau report.